आपल्या विनोदी अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात स्वतःची अशी एक वेगळी जागा निर्माण करणारे अभिनेते विजय कदम यांचं 10 ऑगस्ट रोजी पहाटे निधन झालं. त्यांच्या निधनाने चाहत्यांना खूप मोठा धक्का बसलाय. संपूर्ण मराठी सिनेसृष्टी आणि नाट्यसृष्टीवर त्यांच्या निधनामुळे शोककळा पसरली आहे. नाटक, सिनेमा आणि मालिका अशा सर्व क्षेत्रात त्यांनी आपल्या अभिनयाची छाप उमटवली आहे. या महान कलाकाराची अभिनय क्षेत्राकडे वाटचाल कशी सुरू झाली जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानेसे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात ना, तसंच विजय कदम यांची पावलं लहानपणीच अभिनय क्षेत्राकडे वळली. वयाच्या चौथ्या वर्षी विजय कदम यांनी राजा भिकारी माझी टोपी चोरली या बालनाटकात भूमिका केली होती. ही भूमिका करूनच त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केलं आणि पुन्हा कधीही मागे वळून पाहिलं नाही. या नाटकात काम केल्यानंतर दरवर्षी ते न चुकता आंतरशालेय आणि वैयक्तिक अभिनय स्पर्धांमध्ये भाग घेत होते. विजय कदम यांनी आपलं महाविद्यालयीन शिक्षण रुपारेल महाविद्यालयातून पूर्ण केलं. महाविद्यालयात तत्वज्ञान हा विषय त्यांनी निवडला होता. एकीकडे तत्वज्ञानासारखा अवघड विषय शिकत असताना दुसरीकडे विनोदी अभिनय करून ते प्रेक्षकांचं जगणं सोपं करत होते. महाविद्यालयात आल्यानंतरही त्यांनी अभिनयाला कधी अंतर दिलं नाही. एकांकिका स्पर्धांमध्ये ते भाग घेत राहिले. या स्पर्धांमध्ये काम करत असताना अनेक व्यावसायिक नाटकं करणाऱ्या दिग्दर्शकांसोबत त्यांची ओळख झाली आणि एका अभिनेत्यासोबतच दिग्दर्शक होण्याच्या दिशेनेही त्यांची वाटचाल सुरू झाली. महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने त्यांची पहिला विद्यार्थी दिग्दर्शक म्हणून निवड झाली होती. त्यावेळी हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते डेव्हिड यांच्या हस्ते त्यांना सन्मानित केलं गेलं होतं. अपराध कुणाचा हे त्यांचं पहिलं व्यावसायिक नाटक होतं. स्वप्न गाणे संपले या नाटकात त्यांना सतीश दुभाषी, जयराम हर्डीकर, शिवाजी साटम अशा प्रथितयश कलावंतांसोबत काम करण्याची संधी मिळाली. खंडोबाचं लगीन या नाटकासाठी त्यांना नाट्यदर्पणचा सर्वोत्कृष्ट लोकनाट्य अभिनेता हा पुरस्कार मिळाला होता. नाटकांमध्ये काम करण्याचा त्यांचा प्रवास सुरूच होता. रथचक्र, घरटे आमचे छान, वासुदेव सांगती अशा अनेक नाटकांमध्ये ते काम करत होते. पण त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली ती टुरटूर या नाटकाने. टुरटूर ही सुरुवातीला एकांकिका होती, पण या एकांकिकेने प्रेक्षकांच्या मनावर अशी काही जादू केली की त्या एकांकिकेचं रूपांतर 2 अंकी नाटकात करण्याशिवाय पर्यायच उरला नाही. पुरुषोत्तम बेर्डे लिखित आणि दिग्दर्शित टुरटूर या नाटकाचा पहिला प्रयोग 17 फेब्रुवारी 1983 रोजी साहित्य संघात झाला. या नाटकाचे सुरुवातीचे 40 प्रयोग खूप कमी प्रेक्षकांच्या उपस्थितीत झाले, पण 41व्या प्रयोगापासून या नाटकाने असा काही वेग धरला की शेवटच्या प्रयोगापर्यंत तो कुठेही मंदावला नाही. या नाटकाने रंगभूमीवर प्रचंड धुमाकूळ घातला. या नाटकाने विजय कदमांसोबतच लक्ष्मीकांत बेर्डे, प्रशांत दामले, दीपक शिर्के यांसारख्या अनेक कलाकारांना ओळख मिळवून दिली. या नाटकाने एक शतकाहून अधिक काळ प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आणि आजही ते नाटक लोकांच्या स्मरणात आहे. विजय कदम यांनी या नाटकात कंडक्टर मयेकरची भूमिका केली होती. ती भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली. विजय कदम यांची पत्नी आणि अभिनेत्री पद्मश्री जोशी सुद्धा या नाटकात होत्या. पद्मश्री यांनी या नाटकात क्लीनरची भूमिका केली होती. विजय कदम आणि पद्मश्री जोशी यांचे सूर याच नाटकात जुळले.
टुरटूर या नाटकामुळे अभिनेते विजय कदम यांना प्रेक्षकांच्या मनात जागा मिळाली. टुरटूर या नाटकामधील अभिनय पाहून विजय कदम यांना अनेक सिनेमांसाठी विचारलं गेलं. या नाटकानंतर विजय कदम यांच्या अभिनय प्रवासाला एक वेगळं वळण मिळालं ते विच्छा माझी पुरी करा या नाटकामुळे. वसंत सबनीसांनी लिहिलेल्या आणि दादा कोंडकेंनी अजरामर केलेल्या नाटकात काम करण्याची संधी विजय कदम यांना मिळाली आणि त्यांनी त्या संधीचं सोनं केलं. विजय कदम यांनी या नाटकाचे 750हून अधिक प्रयोग केले. या नाटकाविषयी बोलताना एका मुलाखतीत ते म्हणाले होते की विच्छाशी निगडीत एक बाब योगायोगाची वाटते, ती म्हणजे लहानपणी शिशु विकास वर्गात असताना रंगमंचावर पहिल्यांदा जेव्हा एंट्री झाली तेव्हा मी शिपायाची भूमिका केली होती. या भूमिकेला बढती म्हणून विच्छामध्ये हवालदार झालो. नाटकांसोबतच विजय कदम यांचं सिनेमातील कामही प्रेक्षकांना आवडलं. विजय कदम यांचा पहिला सिनेमा होता हसली ती फसली, पण काही कारणांमुळे हा सिनेमा प्रदर्शितच झाला नाही. पण त्यानंतर त्यांच्या प्रत्येक सिनेमाला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालं. शाब्बास सुनबाई, नवऱ्याने सोडली, इरसाल कार्टी, आम्ही दोघं राजा राणी, आनंदी आनंद, लगीन घाई, लेक माझी लाडकी अशा अनेक गाजलेल्या सिनेमांमध्ये त्यांनी काम केलं. पण त्यांचा सर्वाधिक गाजलेला सिनेमा म्हणजे हळद रुसली कुंकू असलं. 90च्या दशकातील खूप कमी प्रेक्षक असतील ज्यांनी हा सिनेमा पाहिला नसेल. मराठी प्रेक्षकांनी, खास करून स्त्री प्रेक्षकांनी हा सिनेमा डोक्यावर घेतला. या सिनेमात विजय कदम यांनी नाम्याची भूमिका केली होती आणि त्यांची ही भूमिका इतकी गाजली की त्या काळातील बरेचसे प्रेक्षक त्यांना नाम्या म्हणूनच हाक मारायचे. नाटक आणि सिनेमावर ते थांबले नाहीत, तर त्यांनी अनेक मालिकांमधूनही काम केलं. विजय कदम आणि पद्मश्री जोशी यांनी मिळून विजयश्री या संस्थेची स्थापना केली होती. या संस्थेअंतर्गत ते खुमखुमी हा एकपात्री प्रयोग करत असत. विजय कदम यांनी यूट्यूबवर त्यांचे कदम खोल ही मालिका सुरू केली होती. अशा या हरहुन्नरी कलाकाराच्या मृत्यूमुळे अभिनय क्षेत्रात कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या भूमिकांमधून ते चाहत्यांच्या मनात कायमच जिवंत राहतील. या महान कलाकाराला MahaMTB कडून भावपूर्ण श्रद्धांजली.